नगर मनमाड महामार्गावर गेल्या 15 दिवसात झालेल्या अपघातात 8 जणांचा बळी गेल्यानंतर राहुरी परिसरात संतापाची लाट उसळली आहे. गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी सकाळी महात्मा फुले चौकात सामाजिक कार्यकर्ते रवी आहेर यांच्यासह स्थानिक तरुणांनी अवजड वाहतूक रोखत प्रशासनाविरोधात तीव्र निषेध नोंदवला. या आंदोलनावेळी अवजड वाहनांची लांबच लांब रांग लागली होती. माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी घटनास्थळी धाव घेत पोलीस अधीक्षकांना थेट फोनवरून सवाल केला. यावेळी एका ट्रक चालकानं 20 रुपये देऊन मला सोडण्यात आले असं उघड केल्यानं तनपुरे यांनी कपाळाला हात लावत संताप व्यक्त करत प्रशासनावर थेट टीका केली. प्रवाशांचा जीव 20 रुपयांसारखा स्वस्त झालाय का? प्रशासन इतकं बेफिकीर झालाय का? असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. गेल्या आठवड्यात जमावानं मृतदेह रस्त्यावर ठेवत रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निर्देशानुसार पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अवजड वाहनांना बाह्यवळण मार्गामागे वळवण्याचे आदेश दिले होते. मात्र काही ठिकाणी काही लोक चालकांकडून पैशांची देवाणघेवाण करून ट्रक परत नगर मनमाड महामार्गावर सोडत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. गुरुवारीच्या आंदोलनावेळी रवी आहेर, सागर तनपुरे, कांता तनपुरे, सूर्यकांत उर्फ भिकू भुजाडी, महेश उदावंत, रवींद्र तनपुरे, रवी गुप्ता, पिनू काळे, शुभम डफळ, आतिश हरेल, राजेंद्र आहेर, ऋषिकेश बारसकर, शरद शेंडे, परवेज बागवान आदींसह शेकडो तरुण आंदोलनात सहभागी झाले. सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर जगधणे यांनी रस्त्याच्या खड्ड्यात बसून अनोख्या पद्धतीनं निषेध व्यक्त केला. दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनास्थळी येत माजी राज्यमंत्री तनपुरे यांच्याशी चर्चा करून आलेल्या अवजड वाहनांवर तात्काळ कारवाईचं आश्वासन दिले. तसेच अवजड वाहतूक मुख्य रस्त्यावर कशी आली याचा शोध घेतला जाईल असंही त्यांनी सांगितले. या आंदोलनामुळे महामार्गावर मोठा ट्रॅफिक जाम झाला होता. याच दरम्यान जिल्हाधिकारी पंकज आशिया देखील या कोंडीत अडकले. मात्र आंदोलनकर्त्यांनी त्यांना वाट करून दिली. यावरून आंदोलन संयमित व शिस्तबद्ध होतं हे स्पष्ट झालं. उद्यापर्यंत अवजड वाहतूक पूर्णपणे थांबवली नाही तर आणखी मोठ्या प्रमाणावर तीव्र आंदोलन उभारलं जाईल असा इशारा माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. India news R7, Rajendra Unde, Rahuri.
त्या दिवशी इथं रोडवर झाला आणि पोलिसांनी आश्वासन दिलं की बाबा 2 महिन्याकरता आम्ही हा अवजड वाहतूक इथं बंद करतो. आता मला वाटतं 3-4 दिवस झाले फार तर, आज चौथा दिवस आहे आणि आपण बघा हे सगळी अवजड वाहतूक या रस्त्याने परत चालू झालेली आहे. आम्ही आता एका जणांना उतरून विचारतो, म्हणलं काहीतरी 500 रुपये दिले आणि सोडलं मला. म्हणजे काय चाललंय? आमच्या जीवाशी खेळ चालू आहे का पैसे घेऊन पोलीस प्रशासनाचा? SP साहेबाला आता बोललो, आजचं पण उद्यापर्यंत जर हे परत बंद झालं तर उद्या परत ह्याच्यापेक्षा मोठा रास्ता रोको होईल. याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल. आमच्या जीवाची एवढी किंमत करता काय? 2 महिन्याकरता बंद करतो म्हणून सांगितलं होतं काय? इथं कॅमेरा तुम्ही बघा, सगळ्या मोठ्या गाड्या चालू आहेत.
20 रुपये देऊन निव्वळ सोडण्यात येतं.
हा, त्यांनी तर बोलला 20 रुपयेच बोलला काय, म्हणजे एवढी किंमत झाली का आमची इथं जीवाची आमच्या लोकांच्या? हे तातडीने बंद झालं पाहिजे. मी आता एसपींना पण फोनवर बोललेलो आहे. उद्या एक जरी इथं अवजड वाहन दिसलं जे की बाहेर जाणार आहे तर इथं मोठा रास्ता रोको होईल. मात्र मग मात्र आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही उचलणार अजिबात काय.
पुढं काय होईल, काय होईल त्याचं सांगता नाही येणार, पुढं जाईन उजेडन ते.
गेल्या बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच महिन्यापासून नगर मनमाड हायवेवर ऍक्सिडेंट वेळोवेळी होत आहेत. त्याच्यानंतर आमचे मित्र दुधाडे साहेब त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाला होता ऍक्सिडेंटमध्ये. त्यानंतर प्रशासनाने सांगितले होते की आम्ही मोठ्या गाड्या बंद करू. त्याच्यानंतर आम्ही रस्त्यावरचं उपोषण थांबवलं होतं. त्यानंतर देखील एक 4-5 दिवस उजाडले नाही तर मोठ्या गाड्यांची परत ये जा सुरू झालेली आहे. त्यांना विचारलं तर ते सांगतायत आम्ही 500 रुपये दिले, 200 रुपये दिले आणि सोडलं गेलं आम्हाला. मग प्रशासन नेमकी कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार करते का गोरगरीब जनतेची फसवणूक करून ते इतरांच्या जीवाशी खेळत आहे? याच्या सगळ्यांनी हे आम्ही एकोप्याने विचार केला आणि या ठिकाणी आम्ही गाड्या अडवलेल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.